नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाड्याचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाडीचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज मोजे मुळशी घोटवडे इथे श्री रोकडेश्वर उत्सवानिमित्त व हनुमान यात्रेनिमित्त भव्य ओपन बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका सप्तहिंद केसरी भारत आणि पिस्टन बावीस अकरा अकरा हा पण पळाला होता. तर मित्रांनो, बघूया पिस्टन आणि भारतचं गटाला नक्की काय झालं. तर मित्रांनो, आज पिस्टन आणि भारत गट क्रमांक बावीस तास क्रमांक चारमध्ये ही गाडी होती. तर मित्रांनो, या गटामध्ये मुळशीचा अर्जुन पण होता. तर मित्रांनो, भारत आणि पिस्टन आज ह्या मैदानामध्ये हार झालेली आहे आणि अर्जुन गट पास झालेला आहे. तर मित्रांनो, भारत डबल गटाला पळणार आहे. तर मित्रांनो, भारतचा गट आहे तेहतीस. तर मित्रांनो, आपल्याला भारत तेहतीस गटामध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.